नमस्कार, Sarika Cooking Recipeमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते मी. आज आपण बघणार आहे आलू पराठे कसे बनवायचे ते. आपला एकही आलू पराठा अजिबात फुटणार नाही की काही नाही. थोड्याशा टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो केला की तुमचे आलू पराठे व्यवस्थित होतात. त्याचं स्टफिंग अजिबात बाहेर येत नाही. तुम्ही पाहू शकताय पूर्ण स्टफिंग आपलं पूर्ण आलू पराठ्याला लागलेलं आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. इथे मी जवळजवळ चार बटाटे घेतलेले आहेत. हे चार बटाटे आता आपण छान असे पातेल्यामध्ये उकडून घ्यायचे आहेत. उकडताना सुद्धा अजिबात असे जास्त गिरीही करायचे नाहीत, जास्त म्हणजे ओव्हर जास्त शिजवायचे नाही, थोडेसे अर्धे कच्चे पण शिजवायचे नाहीत, असे मीडियम शिजवून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय मी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि एक कांदा घेतलेला आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. इथे मी आता मिक्सरला थोडंसं असं बारीक करून घेणार आहे. जास्तही पेस्ट करून घ्यायची नाही, आपल्याला थोडंसं असं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी कांदा आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेले आहे. इथं आपलं वाटण झालेलं आहे आलू पराठ्याला जे लागणार होतं ते. इथं पाहू शकताय मी जिरे, मोहरी, गरम मसाला, थोडीशी हळद घेणार आहे फोडणीसाठी. इथे मी जे आपलं घरात अवेलेबल गव्हाचं पीठ असतं तेच घेतलेलं आहे. यामध्ये मी थोडीशी एक चमचा हळद घातलेली आहे आणि चवीनुसार कणिकीमध्ये मीठ घातलेलं आहे. हे आपलं गव्हाचंच पीठ आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा मैदा किंवा काही वापरलेलं नाही. हे आता छान असं आपण मळून घ्यायचं आहे. मळताना सुद्धा जास्त घट्टही करायचं नाही आणि पातळही करायचे नाही, असे मीडियममध्ये मळून घ्यायचं आहे. जर जा जास्त असं घट्ट केलात ना आलू पराठे असे फुटतात आपले, त्यामुळे मी इथं जास्त मीडियममध्ये असं मळून घेतलेलं आहे पीठ. ते पीठ आता मी बाजूला ठेवलेलं आहे. थोडंसं आपलं पीठ आपली भाजी होईपर्यंत शिजेल. इथे पाहू शकताय मी बटाटे शिजवून त्याची सालं वगैरे काढून घेतलेले आहेत. आणि सर्वप्रथम तुम्हाला एक सांगायचं म्हणजे बटाटे हे मॅश आपण किसणीवर करून घ्यायचे आहेत, तरच आपले आलू पराठे व्यवस्थित फुटत नाहीत, काही नाही. आता इथे मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आता सर्वप्रथम आधी आपण तेल घालणार आहोत. जशी आपण बटाट्याची भाजी करतो सेम तशीच करायची आहे आपण इथे. इथे जिरे मोहरी चांगली तडतडली की मग आपण यामध्ये कांदा घालणार आहोत. सर्वप्रथम आधी कधीही फोडणी टाकताना मोहरी टाकायची, मग जिरे टाकायचे. इथे बघू शकताय तेल आपलं किती छान असं तापलेलं आहे. कांदासुद्धा आपला पटकन असा भाजणार आहे. कांदा असा भाजला की यामध्येच आता आपण जे आलं लसूण पेस्ट होती ते घालायचे आहे. आलं लसूण पेस्ट अशी छान अशी भाजून घ्यायची आणि लागायला लागली की मग जे आपण वाटण केलेलं आहे हिरव्या मिरचीचं, पुदिन्याचं ते घालून घेणार आहे. हे सुद्धा वाटण आपण छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला इथे.
पाहू शकता तुम्ही, थोडंसं असं खाली लागायला लागलं की मग यामध्ये आपण हळद आणि गरम मसाला टाकून घेणार आहे. यामध्ये तुम्ही बेडगी मिरची पावडर वगैरे काही वापरलेले नाही, कारण की आपले आलू पराठे छान असे होतात, त्यामुळे मी इथं दुसरे काही मसाले वापरलेले नाहीत. इथे मी चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. इथे मी एक चमचा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे आपल्याला. यामध्ये आपण मॅश केलेला बटाटासुद्धा घालून घेऊयात. बटाटा असा छान असा परतून घ्यायचा आहे एक जीव होईपर्यंत. इथे आता सगळा आपण बटाटा असा हलवून घेणार आहे एक जीव होईपर्यंत. पाहू शकताय मी इथं सगळं असं व्यवस्थित आपलं स्टफिंग तयार आहे. यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर थोडीशी अशी हिरवी घातली की पराठे आपले छान होतात, त्यामुळे मी इथं थोडीशी अशी कोथिंबीर बाजूला ठेवली होती. आता आपण आलू पराठे करायला सुरुवात करूयात. इथे बघू शकता आपली कणिकसुद्धा खूप छान झालेली आहे. आता इथे मी सर्वप्रथम चार ते पाच असे पराठे करणार आहे गरम गरम. हे आपण मुलांना डब्यासाठी बनवत आहे. तुम्ही कधीही मुलांना जर म्हणजे असे पराठे वगैरे देणार असाल तर आदल्या रात्री तुम्ही असं स्टफिंग करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये व्यवस्थित राहतं आणि सकाळी पटकन आपले पराठे होतात, म्हणजे आपली घाई गडबड होत नाही मुलांना जर टिफिनला वगैरे द्यायचे असले तर आलू पराठे. इथे बघू शकताय मी एक लांबडी अशी लाटी केलेली आहे आणि त्याचे दोन भाग करून मगच आपलं स्टफिंग भरलेलं आहे. असं स्टफिंग भरले की आपले आलू पराठे अजिबात फुटत नाहीत. जर आपण जसा पोळ्याला उंडा करतो तसं केलं तर आपले आलू पराठे फुटण्याचे फार चान्सेस असतात. हे थोडंसं असं हाताच्या साहाय्याने असं थोडंसं असं मोठं असं लांबडी अशी लाटी करून घ्यायची, मगच असे लाटायचे आहेत आपल्याला आलू पराठे. बघू शकताय आपल्या आलू पराठ्याचं स्टफिंग अजिबात बाहेर आलेलं नाही. आता आपण हे आलू पराठे निर्लेपच्या तव्यामध्ये भाजणार आहे. निर्लेपच्या तव्यामध्ये छान असे खरपूस भाजले जातात. बघू शकताय आपले आलू पराठे फुगायला सुद्धा लागलेले आहेत. तुम्ही अशा प्रकारे आलू पराठे करून बघा, तुम्हाला अजिबात असे फुटणार नाहीत आणि छान असे मऊसूत होतात आलू पराठे आपले. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा केव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं मिळून जाईल. हे पाहू शकताय मी अशा प्रकारे सगळे आलू पराठे करून घेणार आहे. मी तर जवळजवळ पाच ते सहा असे आलू पराठे करून घेतलेले आहेत. राहिलेले आलू पराठे कोण आले की गरम गरम करून देणार आहे. इथे आपले आलू पराठे तयार आहे. पाहू शकताय कलर वगैरे किती छान आलेला आहे. आता तुम्हाला एक उघडूनही दाखवते. इकडे बघू शकताय आपले पूर्ण असे आलू पराठेचं पूर्ण असा अर्धा अर्धा आलू पराठा होतोय. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे आलू पराठे तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याची चटणी, लोणच्यासोबत, सॉससोबत खाऊ शकता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.